भारताचे मुख्य न्यायाधीश बी.एस. गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या इसमाविरोधात नाशिकच्या मनमाड येथील रिपाई आठवले गट मनमाडच्या वतीने निषेध करत दिले निवेदन. कारवाईची मागणी. मनमाड येथील मुख्य मार्गावरून निषेधची घोषणा देत मोर्चा काढण्यात आला. निवेदनमध्ये असा उल्लेख करण्यात आला आहे, भारताचे मुख्य न्यायाधीश बी.एस. गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या इसमावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्याची सनद कायमस्वरूपी रद्द करावी, अन्यथा मनमाड रेल्वे जंक्शन स्टेशन येथे रेल रोको आंदोलन करण्यात येईल. दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी भारताचे मुख्य न्यायाधीश बी.एस. गवई यांच्यावर सुप्रीम कोर्टात सुनावणीदरम्यान हल्ला झाल्याचे वृत्त प्रकाशित झाले आहे. सदरची घटना अत्यंत दुर्दैवी असून निंदनीय आहे. संसदेवरील हल्ल्यानंतर सर्वोच्च न्यायालयावरही असा हल्ला देशातील एकूण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. अशा प्रवृत्तीच्या वकिलाची सनद बार काउन्सिलने ताबडतोब रद्द करून भारत सरकारने सदर वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्याची सनद कायमस्वरूपी रद्द करावी. अन्यथा मनमाड रेल्वे जंक्शन स्टेशन येथे कोणतीही पूर्वसूचना न देता रेल रोको आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. यावेळी माजी नगराध्यक्ष राजाभाऊ आहिरे, सुरेश शिंदे, सुरेंद्र आहिरे, हरिभजन चावरिया, बाबा शेख, रुपेश आहिरे, पापा शेख उपस्थित होते.
असून तमाम आंबेडकरी समुदायाचा अपमान आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत गवई साहेब, त्यांचाही आज अपमान झालेला आहे. या घटनेचा मी राजा वायरे व सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे जाहीर निषेध करतो व त्या नराधमाला त्वरित देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्याची सनद रद्द करून कायमस्वरूपी त्याची कोर्टातून हकालपट्टी करावी. अन्यथा पुढचं आंदोलन न कळवता केंद्र शासनाच्या विरुद्ध रेल रोको आंदोलन कोणत्याही क्षणी घेतल्या जाईल. तरी प्रशासनाने हे तीव्र पडसाद मनमाड शहराचे तिथपर्यंत पोहोचवावी अशी मी सरकार साहेबांना नम्र विनंती करतो. त्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं व आम्हाला दोन शब्द सांगावे का पुढील आपण काय कार्यवाही करणार आहे.
Maharashtra 24 news channel, Manmad.